नमस्कार, मी संयोगिता आणि आपण पाहत आहात विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूज. पाहूया आजची विशेष बातमी.
शिवसेनेचे युवा नेते नीरज रायमुलकर यांच्या हस्ते छत्रपती श्री शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याचं पूजन. भाजपाचे जिल्हा उपाध्यक्ष कृष्णा अण्णा मंजुळकर यांनी केले शिवजयंतीचं धूमधडाक्यात आयोजन. नवीन बसस्थानक चौकात शिवपूजनाचा कार्यक्रम. आपण पाहतात विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूज. आमचे मुख्य संपादक उद्धव फंगाळ यांनी दिलेल्या माहितीनुसार शिवसेनेचे युवा नेते नीरज रायमुलकर यांच्या हस्ते छत्रपती श्री शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याचं पूजन करण्यात आलं. भाजपाचे जिल्हा उपाध्यक्ष कृष्णा अण्णा मंजुळकर यांनी शिवजयंतीचं आयोजन केलं होतं. यावेळी मेहकर शहरातील बसस्थानक चौकामध्ये छत्रपती श्री शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याच्या पूजनाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. यावेळी नीरज रायमुलकर यांच्या हस्ते छत्रपती श्री शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याचं पूजन करून आरती करण्यात आली. भाजपाचे जिल्हा उपाध्यक्ष कृष्णा अण्णा मंजुळकर हे नेहमीच विविध महापुरुषांच्या जयंती, पुण्यतिथी व इतरही सामाजिक कार्यामध्ये सहभाग घेत असतात. भाजप पक्षाच्या माध्यमातून जनजागृती करून भाजपाकडे युवकांचा कल वाढावा यासाठी कृष्णा अण्णा मंजुळकर नेहमीच सामाजिक कार्याचं आयोजन करत असतात. तर आज शिवजयंतीनिमित्त कृष्णा अण्णा मंजुळकर यांनी छत्रपती श्री शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याच्या पूजनाचा कार्यक्रम आयोजित केला होता. या कार्यक्रमाला चिंटू गायकवाड, किरण लष्कर, सोहम मंजुळकर, करण पिटकर, अविनाश लष्कर, अभिषेक लष्कर, अर्जुन पिटकर, ओम मुधळकर, संतोष गोसावी, नैतिक मिरे, अजय मंजुळकर, गजू मिस्किन यांच्यासह शिवप्रेमी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
छत्रपती शिवाजी महाराज की जय.
फोन ना सिस्टम अरे मोबाईल इकडे भेटते, चार्जिंग लेकिन मोबाईल. अबे पहले.